सतत झिमझिमणारा पाऊस, चारी बाजूंनी पसरलेलं धुक्याचं जाड पांघरून, एका बाजूला उंचच उंच डोंगरकडा तर दुसऱ्या बाजूला मनाचा थरकाप उडवणारी खोल दरी, मध्येच उभे ठाकलेले महाकाय वृक्ष जणू निसर्गाचे पहारेकरीच. पक्ष्यांचा किलबिलाट, पावसाचे टपोरे थेंब आणि शेवाळ्याने झाकलेली पायवाट. त्या पायवाटावरून चालताना वाटलं आपण शहराच्या गोंगाटातून निसर्गाच्या कवेत शिरलो आहोत, जिथे प्रत्येक पाऊल म्हणजे जादुई अनुभव आहे. आज आपण आलो आहोत सह्याद्रीच्या कुशीत लपलेल्या एका अप्रतिम ट्रेकवरती, adraijungketrek. Adrai jungle trek म्हणजे सह्याद्रीचं खरं सौंदर्य अनुभवण्याची संधी आणि मनाला एक वेगळीच शांतता देणारा प्रवास. पुण्यापासून साधारणतः 100 ते 125 किलोमीटर अंतरावर जुन्नरच्या माळशेज घाटाच्या शेजारी असलेल्या खिरेश्वर या छोट्याशा गावातून हा ट्रेक सुरू होतो. साधारणतः 5 ते 6 किलोमीटर एक साईडचं आणि ये जा मिळून जवळजवळ 10 ते 12 किलोमीटरचा हा ट्रेक. ट्रेकच्या सुरुवातीला तो एका छोट्याशा नदीवरचा ब्रिज पार करताना वाटतं जणू नदीच आपलं स्वागत करायला आतुर आहे. तिच्या शांत प्रवाहातलं पाणी, हलकासा गारवा आणि पाण्याच्या वाहण्याचा मधुर नाद आणि त्या पलीकडचं हिरवं सौंदर्य, जिथून सुरू होतो हिरव्यागार जंगलाचा जादुई प्रवास. संपूर्ण ट्रेक बऱ्यापैकी जंगलातून आणि सपाट भूभागावर असल्याने जास्त थकवा येत नाही. हिरव्यागार माळरानातून चालताना आजूबाजूला पसरलेली छोटी छोटी झुडपं, वाऱ्याच्या झुळकीवर हलकसं डोलणारं गवत, दूरवर चरण्यासाठी सोडलेली गाई गुरं आणि पावसाने धुक्याच्या पांघरुणाखाली हरवून गेलेला डोंगर, रस्त्याच्या मध्येच पावसाने साचलेली पाण्याची ती डबकी, ती पाहताच मनातलं बालपण जाग होतं आणि नकळत आपण त्या पाय टाकत पुढे चालत लागतो. जंगल सुरू होण्याआधी काही अंतर आपल्याला दरीच्या कडेने खूप सावधानतेने आणि मन शांत ठेवून चालावं लागतं, कारण सकाळच्या वेळी जोरात वाहणारा वारा, त्यात दाट धुकं आणि पावसाच्या सरी, कधी कधी तो वारा इतका प्रचंड वाहतो की जणू आपल्याला दरीच्या दिशेने खेचतच आहे. इथे एक गोष्ट मात्र मी नक्कीच शिकलो, ज्याप्रमाणे या जोरदार वादळात आपण जमिनीमध्ये पाय रोवून घट्ट उभे राहतो आणि वादळ कमी झालं की पुन्हा प्रवासाला सुरू करतो, त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात कितीही मोठी संकटाची वादळे आली तरी त्या संकटांना धीराने आणि संयमाने तोंड देऊन त्यातून बाहेर पडून पुढच्या प्रवासाला सुरू करता येते. हे अंतर पार केलं की अचानक समोर उभा राहतो तो एक गर्द, दाट, हिरवागार पण प्रचंड महाकाय झाडांनी झाकलेला एक जंगल, जणू एखाद्या हॉरर सिनेमातलं दृश्य. एका क्षणी वाटलं जणू असंख्य हातांचा विळखा असलेले प्रचंड वृक्ष आपल्या वाटेकडे टक लावून पाहत उभे आहेत, आपल्याला त्यांच्या कवेत सामावून घेण्यासाठी आणि आलिंगन देण्यासाठी.
आजूबाजूला उन्हाळ्यात वाळून पडलेल्या मोठमोठ्या झाडांच्या फांद्या, त्या पाहून क्षणभर वाटलं झाडांच्या हाडाचे सांगाडेच पडलेत की काय. पण त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला झाडाच्या फांद्यांवरती, दगडांवरती, अगदी पाऊल वाटेवर सुद्धा हिरव्या मखमलींच्या शेवाळ्यांचे गालिचे पसरलेले, जी छोटी छोटी गवत त्या जणू महाकाय वृक्षांच्या छायेत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडत आहेत. आणि मधूनच कानावरती येतो तो लहान लहान झऱ्यांचा मधुर गोडवा. स्वतःच्या धुंदीत वाहत जाणारे ते प्रवाह जणू चिखलाने माखलेल्या चालून थकलेल्या पावलांना थोडासा शीतल स्पर्श द्यायला हाक मारत आहेत. आणि मग अचानक समोर उभा राहतो तो अद्राई धबधबा. छे, हा धबधबा कसला, हा तर जणू दुधाचा पांढरा शुभ्र अखंड प्रवाह. एक संद खळखळणारा, निखळ, स्वच्छ, जणू निसर्गाने स्वतःच्या एकांतासाठी आपल्या मधुर गाण्याची चाल लावली आहे. खडकांच्या छातीला भेदत, कधी अलगद स्पर्श करत तर कधी मदमस्त वेगाने झेपावत ते पाणी चारी दिशांना नाद घालत वाहत. सभोवताली हिरव्यागार डोंगरांचे विशाल रांगेतले रक्षक, त्याच्या मागे उभे ठाकलेला तारामती डोंगर, थाटामध्ये, उंचीमध्ये जणू एखादा राजा क्षणभर दर्शन देणारा आणि पुढच्या क्षणी धुक्याच्या पांघरुणाखाली गायब होणारा. धबधबा असा की नजर हटतच नाही, लक्ष वेधून घेणारा, मन मोहून टाकणारा. आपसुकच पावलं त्याच्याकडे ओढली जातात आणि मग त्या स्वच्छ थंडगार पाण्यात डुबकी मारण्याचा मोह आवरता येत नाही. क्षणभर मन आणि शरीर भिजावं, चालून आलेला थकवा जणू क्षणात नाहीसा होतो. हे पाणी म्हणजे खरं तर निसर्गाचं टॉनिकच आहे, मनासाठी, शरीरासाठी, आत्म्यासाठी. इथून बाहेर पडण्याचा विचार सुद्धा मनाला पटत नाही. असं वाटतं तासन तास याच पाण्यात झोपून राहावं, डोळे मिटून फक्त या निसर्गाच्या आवाजात स्वतःला हरवून टाकावं. थंडगार धबधब्याच्या पाण्यानंतर हातात आलेला हा गरमागरम चहा, सोबत खरपूस भजीचा घास, जणू आयुष्याचा परफेक्ट कोंबो. पोट आणि मन भरून झालं की सुरू होतो परतीचा प्रवास, पुन्हा त्याच जंगलातून, पुन्हा त्या पायवाटावरून, आणि पाय ओढतात ते काळू धबधबा व्ह्यू पॉइंटला पाहण्यासाठी. खरं तर या दिवसात काळू धबधबा व्ह्यू दिसणं म्हणजे नशिबाचा भाग. तासन तास बसून राहिलं तरी दाट धुक्याच्या पडद्यामागून तो चेहरा दाखवेलच याची खात्री नाही. कधी कधी अचानक धुकं बाजूला सरतं आणि क्षणभर काळू धबधबा स्पष्ट दिसतो. खिरेश्वर गावाकडे परताना वाटेत दिसत अतिप्राचीन महादेवाचं मंदिर. शतकानुशतकं उभं असलेलं ते मंदिर, त्यावर अप्रतिम शिल्पकला, कोरीव काम, जणू काळाच्या इतिहासाचे एक जिवंत पानं उघडतं. क्षणभर थांबून वाटतं याच महादेवाने आपल्याला प्रवास यशस्वी केला आहे.
त्याच्या शेजारी प्राचीन काळात बांधली गेलेली गुहा, त्या गुहेत महादेवाची पिंड आहे. हे सगळं बघून परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. या गावाकडे जाणारी पायवाट, बसलेलं धुकं, मागे सरकणारे डोंगर आणि मनामध्ये साठलेला प्रत्येक क्षण. मन मात्र अजूनही तिथेच रेंगाळतंय, त्या हिरव्या माळरानावर, त्या गार पाण्याच्या धारांमध्ये, त्या प्राचीन देवळात. खरंच शहराच्या गोंगाटात, रोजच्या धगधगीत आपण स्वतःला हरवून बसतो, पण असे काही क्षण निसर्गाच्या सानिध्यात घालवले की पुढचे काहीतरी दिवस आपण याच आठवणीत जगू शकतो. तुम्हीही काय अनुभवा हा रोमांचकारी आणि निसर्गाच्या सौंदर्याने नटलेला अविस्मरणीय आदराई जंगल ट्रेक. कारण शेवटी प्रवास हा फक्त पायांनी केला जात नाही, तो मनाने, डोळ्यांनी आणि भावनांनी केला जातो, जो आयुष्यभराच्या आठवणीत जिवंत राहतो.
खोटं बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. कशी वाटली ट्रेकची क्वालिटी?